जे एस जी प्लॅटिनमने रणभूमी बडोदा येथे बॉक्स क्रिकेटमध्ये जिंकला आंतरराष्ट्रीय cup. Jain social group international federation द्वारा आयोजित जे एस जी मिड टाउन बडोदा तर्फे रणभूमी खेळवण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय बॉक्स क्रिकेट स्पर्धेत आठ रिजन संघांनी भाग घेतला होता. महाराष्ट्र, गुजरात, सौराष्ट्र, मुंबई, इंदोर, साऊथ. महाराष्ट्र रिजन तर्फे छत्रपती संभाजीनगर मालेगाव झोन मधील जे एस जी प्लॅटिनम व जे एस जीच्या इंडियन टायगर टीमने नावाजलेल्या संघाचा पराभव करून भूतो न भविष्यतो विजय मिळविला. टीमचे नेतृत्व अनिल जैन यांनी केले. उपकर्णधार विशाल राठोड, आदित्य चोपडा, अक्षय मुनोत, चेतन जैन, सिद्धार्थ गोसर, मोसेस टाटिया, प्रतीक ठोलिया, प्रणित भटिया, गणेश जैन यांचा सिंहाचा वाटा आहे. या विजयासाठी zone coordinator Dilip Kucheria, box cricket कमिटीचे अतुलजी कवाड, सचिन कापडिया, आशिष कुचेरिया, वेदांत कुचेरिया तर्फे अतोनात मेहनत घेण्यात आली. रणभूमीच्या यशस्वी योजनांसाठी चेअरमन आशिष शाह, बिरेनजी शाह, सेक्रेटरी जनरल चिराग चोकसी, चिरारी एम आर सी ए उमेशजी कर्नावट असे अनेक दिग्गज उपस्थित होते. धुळे इंडियन टायगर टीमचे भव्य दिव्य स्वागत व सत्कार जे एस जी प्लॅटिनम टीमचे अध्यक्ष कल्पनाजी सिसोदिया, झोन कॉर्डिनेटर दिलीप कुचेरिया, उपाध्यक्ष दीपक जैन, संतोष जैन, सिद्धार्थ गुंजन सिसोदिया यांच्या हस्ते झाला. झोन कॉर्डिनेटर दिलीप कुचेरिया व कर्णधार अनिल जैन यांना हा कप संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय राजेंद्रजी सिसोदिया यांना समर्पित करून त्यांचे स्वप्न पूर्ण केले. विजय इंडियन टायगरच्या टीमने बक्षीस म्हणून मिळालेल्या रकमेतून दोन हजारचा चारा रविवारी नवकार गो शाळेत वाटण्याचा उत्कृष्ट निर्णय घेतला. येत्या रविवारी जे जी डायमंड मालेगाव मेगा मेडिकल चेकअपच्या वेळी सुद्धा इंडियन टायगरच्या विजयी टीमचा सन्मान करण्यात येणार आहे. मागच्या महिन्यात महाराष्ट्र रिजनच्या महिला बॉक्स क्रिकेटमध्ये विजय झाल्या होत्या व आता पुरुषांच्या बॉक्स क्रिकेटमध्ये इंडियन टायगरचा संघ विजय झाला आहे. सर्वत्र कौतुक होत आहे आणि अभिनंदनचा वर्षाव होत आहे.
स्वर्गीय राजेंद्रभाई सिसोदिया यांचे स्वप्न अखेर साकार. जैन सोशल ग्रुप इंटरनॅशनल फेडरेशनतर्फे रणभूमी म्हणून जे जी मिड टाउन बरोडाने बॉक्स क्रिकेटचे आयोजन बरोडा येथे केले होते. तेथे महाराष्ट्र रिजनतर्फे छत्रपती संभाजीनगर मालेगाव झोनतर्फे जे जी प्लॅटिनम व जे जीची इंडियन टायगर ही टीम त्याच्यात सहभागी झाली होती. त्याचे नेतृत्व अनिलजी बोथरा, व्हाईस कॅप्टन विशाल राठोड, आदित्य चोपडा, मोक्षेश, अक्षय, चेतन, सिद्धार्थ, प्रतीक, प्रणील, गणेश असे टीम सोबत गेली होती. येथे अकरा टीम सहभागी झाल्या होत्या. त्या सर्व टीममध्ये आमची इंडियन टायगरची टीम विजयी झाली. त्या विजयाचे श्रेय आम्ही सोबत गेलेले बॉक्स क्रिकेट कमिटीचे चेअरमन अतुलजी कवाड, झोन कॉर्डिनेटर दिलीप कुचेरिया, आशिषजी कुचेरिया, वेदांत कुचेरिया यांना देत आहोत. यशस्वी आयोजनासाठी जे जी आयचे चेअरमन अमिशभाई बिरेनभाई शहा, सेक्रेटरी जनरल चिराग चौकसी, चिरायू कोठारी, तसेच उन्मे महाराष्ट्र रिजनचे उन्मेजी कोट कर्नावट हे तेथे आलेले होते. धुळ्यात भव्य दिव्य स्वागत टायगर इंडियन टायगर टीमचे करण्यात आले. झोन कॉर्डिनेटर दिलीप कुचेरिया आणि कॅप्टन अनिलजी बोथरा यांनी राज राजेंद्रजी सिसोदिया यांना दिलेलं स्वप्न साकार केलं, म्हणून त्यांनी ही ट्रॉफी स्वर्गीय राजेंद्रजी सिसोदिया यांना समर्पित केली आणि आमच्या अध्यक्षा कल्पनाजी सिसोदिया यांना जाऊन दिली. विजयी इंडियन टायगर टीमने येत्या रविवारी त्यांना मिळालेल्या बक्षिसाच्या रकमेतून दोन हजार रुपयाचे चारा वाटप नवकार गोशाळेत करण्याचा निर्णय घेतला आहे. जैन सोशल ग्रुप प्लॅटिनम डायमंड मालेगाव तर्फे मेगा मेडिकल कॅम्प घेण्यात येणार आहे. तेथेही या टीमचा सन्मान करण्यात येणार आहे. महिला पाठोपाठ पुरुष या दोन्ही बॉक्स क्रिकेटच्या ट्रॉफीज महाराष्ट्र रिजनने आणल्या, त्यामुळे सर्व टीमचे आणि उन्मेज चेअरमन उन्मेषजी कर्नावट यांचे सर्वत्र कौतुक आणि अभिनंदन होत आहे. धन्यवाद.